धार्मिक स्थळांवर सुद्धा भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. Siddhivinayak आच्या दर्शनाला भाविकांची रांग लागली आहे. सरत्या वर्षाला बाप्पाच्या दर्शनाला भाविकांचा ओढ जो आहे तो मोठ्या प्रमाणात दिसतीये. धार्मिक स्थळांवरती मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. Siddhivinayak आच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे, रांगा लावल्यात. सरत्या वर्षाला निरोप देऊन बाप्पाच्या आशीर्वादाने नववर्षात प्रवेश करण्यासाठी अनेक गणेश भक्त Siddhivinayak मंदिरामध्ये गर्दी करताना दिसत आहेत. तर याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी निखिल यांच्याकडून. निखिल, Siddhivinayak आच्या दर्शनाला मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली दिसतीये, कारण सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नववर्षात प्रवेश करण्यासाठी बाप्पाच्या दर्शनाला मोठे भाविक आलेले दिसत आहेत.
नक्कीच गार्गी, आज एकतीस डिसेंबर आणि सरत्या वर्षाला निरोप घेण्यासाठी आणि तसेच या ठिकाणी नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आपण पाहिलं तर या ठिकाणी Siddhivinayak मंदिराबाहेर देखील भाविकांची रांग लागलेल्याचं पाहायला मिळतं. याच ठिकाणी आहे ते Bappanche Darshan घेऊन या वर्षाला निरोप घेऊन येणाऱ्या वर्षाचं स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. त्यामध्येच जे काही संपूर्णपणे आहे ते निरोगी आयुष्य आहे ते लाभावं, त्यासोबतच येणारं वर्ष आहे ते सुखी समाधानी जावं अशा प्रकारच्या प्रार्थना घेऊन या ठिकाणी संपूर्णपणे भाविक आल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म
आज रात्रीपासूनच ही संपूर्णपणे भाविकांची रांग लागलेली असून उद्या देखील Siddhivinayak च्या मंदिरामध्ये नवीन वर्षाच्या निमित्ताने कार्यक्रम आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे.
हम्म बर हम्म
उद्या देखील अशाच प्रकारची गर्दी आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी आहेत फक्त तरुण नाही तर या ठिकाणी संपूर्णपणे कुटुंबीय हे आपल्या कुटुंबासोबत या ठिकाणी दर्शनासाठी आलेले असताना मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी आपल्याला Siddhivinayak च्या मंदिराच्या बाहेर पाहायला मिळते आणि तसंच भाविकांचा देखील ओढ या ठिकाणी Siddhivinayak च्या आवारात देखील लागलेला आहे.
हम्म बर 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 नक्कीच निखिल, याकडे अधिक अपडेट आपण घेत राहू आणि अधिक माहिती तुमच्याकडनं घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती.